श्रोते हो नमस्कार. मी चंद्रकांत पागे, Mission Online Counselling चा चीफ काउन्सिलर. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे शोले सिनेमामधली ठाकूर की हवेली. शोले हा मला आवडलेल्या अनेक सिनेमांपैकी एक. केवळ multistars, seventy M M, action packed म्हणून नव्हे, तर अनेक प्रसंगातून खूप काही संदेश देणारा सिनेमा म्हणून मला शोले आजही तितक्याच तन्मयतेनं पाहायला आवडतो. घरातल्या सगळ्या माणसांना गब्बरनं मारून टाकल्यामुळं भयाण झालेली ती ठाकूरची हवेली, अकाली आलेल्या वैधव्यामुळं आपलं हसूच हरवून गेलेली जया, तिचं ते रोज रात्री झोपण्यापूर्वी एक एक खोलीतला दिवा मालवणं, हे सारं आठवलं की वाटू लागतं की खरंच हे आपल्या प्रत्येकाच्या जीवनाचं प्रतिकात्मक प्रतिबिंबच आहे. हवेली म्हणजे जणू आपलं शरीर, हवेलीतल्या एक एक खोल्या म्हणजे जणू आपले एक एक अवयव. झोपायला जाताना जसं एक एक खोलीतला दिवा मालवला जातो, अगदी तसंच चिरनिद्रेला जाण्यापूर्वी एक एक अवयव निकामी व्हायला लागतो. डोळे, कान, हात, पाय, मेंदू, हृदय एकेका खोलीत अंधार व्हायला सुरुवात होते. आणि मग शून्यात जर लावून आणि मग शून्यात नजर लावून चिरनिद्रेच्या प्रतीक्षेत आपण आपल्याच जीवनपटाचा फ्लॅशबॅक आठवत राहतो. पण खरं तर वयोपरत्वे अवयव निकामी होणं हे इतक्या सहजतेनं आणि सकारात्मकतेनं स्वीकारायला हवंय. वृद्धापकाळाकडे झुकणाऱ्यांनी आणि त्यांना सांभाळणाऱ्या घरच्या तरुण मंडळींनीही, कारण चिरनिद्रा ही कुणालाच चुकलेली नाही. श्रोते हो, आपल्याला ही देहरूपी हवेली ओनरशिपवर मिळालेली नाही आहे, तर करारावर मिळाली आहे. आपला करार संपला की ती सोडून जायची आहे. मग त्यात नवीन भाडेकरू ठेवायचा की ती हवेली कायमची डिमॉलिश करायची हे तो विधाता ठरवेल. शोले सिनेमामधली ठाकूर की हवेली आणि जयाचं ते दिवे मालवत जाणं हे मला प्रतीक वाटतं मृत्यू, पुनर्जन्म आणि मोक्ष यांचं.